जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आता मी आणि वैभव, कॅमेरा पकडलाय वैभव आणि मी चाललोय नारायणपूरला. आपल्या दत्त मंदिर आहे तिथं चाललोय आणि बालाजीला पण चाललोय. आत्ता आहे आम्ही भुलेश्वर मंदिर आहे, भुलेश्वर मंदिर आहे. गाड्या येतात त्यामुळे आवाज कमी येत असेल माझा तुम्हाला. भुलेश्वर मंदिर आहे. आता इथं थांबलोय जरा, पाऊस येत होता का भिजलोय जरा बरंच, पाऊस येत होता त्यामुळे थांबलोय आता. घरून थोडासा नाश्ता वगैरे करून आलोय. तर आता चाललोय आम्ही पुढं. तर आता बघू पुढं काय काय होतंय आणि काय नाही ते आता. चलो. तर भावांनो, आम्ही आता पोहोचलोय नारायणपूरमध्ये. इथं पुढंच थोडंसं नारायणपूर आहे आणि इथं क्लायमेट बघा, असे ढग ढग उतरले. तिथं आहे पुरंदर किल्ला आहे पुढं बघा, पुरंदर किल्ला आहे वरती. झाकलंय सगळं धुक्यांमुळं, असले जबरदस्त धुके आहेत आणि असलं वातावरण झालंय ना भारी एकदम, पावसाचं वातावरण एक नंबर. तर चलो आता आपण जाऊ नारायणपूरमध्ये, दर्शन वगैरे घेऊ. चलो तुम्हाला पुढे दाखवतो. भावांनो, आपण फायनली पोहोचलोय मंदिरापाशी. इथं मंदिर आहे पुढंच. अहो, इथं गाडी लावली आपली, ही आहे 5002 ही गाडी आपली. आणि आता इथं पुढंच मंदिर आहे. तर चला आता मंदिरात वगैरे जाऊ, तुम्हाला दाखवतो सगळं मंदिरात. चलो आता इथून रोड आहे, तिकडे पुढं मंदिर आहे तिकडे त्या साईडला. पाऊस पाऊस पडलाय, त्यामुळे मस्त एकदम वातावरण आहे थंडगार. आणि ही दत्त मंदिर नारायणपूर. अरे बघ कसं भाट येतं.
फोन लावतात ना साईडवर.
चला, आता मंदिरात चाललोय आपण. भावांनो, दर्शन वगैरे झालंय आणि मस्त आम्ही इथं बसलोय आता. एकदम शांत वातावरण आहे. इथं वैभव बसलाय, इथं पलीकडे मंदिर आहे. सगळी इथं माणसं अशी शांतपणे बसतात, एकदम शांत ठिकाणी. आणि या मित्राने आम्हाला गंध लावला, काय गंध लावतोय मित्र. एक नंबर असं वातावरण आहे, एकदम शांत वाटतंय. तर चलो आता बघू पुढं काय काय होतंय. तर भावांनो, इथं अजून एक मंदिर आहे, श्री क्षेत्र नारायणेश्वर मंदिर, नारायणपूर. या ठिकाणी आता आतमध्ये जाऊ आपण, दर्शन घेऊ. ओके ओके. नो नारायणपूरचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही आलो आता बालाजीला. आमचं तिकडं नियोजन बदललं थोडंसं. आता तिकडं दर्शन घेतल्यानंतर आम्ही माघारी जाणार होतो परत, पण म्हणलं आता बालाजी जवळच आहे, तिथून थोडंसं काहीच अंतर आहे, एक 5-6 किलोमीटर आहे. वैभव शेट्टी तर चाललंय काहीतरी. आता बघू, आता आतमध्ये मोबाईल अलाउड नाही वाटतं, त्यामुळे बघू आता व्हिडिओ घेता येतात का आतमध्ये, नाही तर बाहेरच कुठंतरी ठेवायला लागेल. तर चलो आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये. भावांनो, असं मस्त एक पूर्णपणे वल्ला झालंय, असं मस्त एक पाऊस पडतोय आणि असं वातावरण एक नंबर, लई भारी वाटतंय. एक दिवस रिलॅक्स असं मस्त एकदम असं बघा.
लय भारी सीन आहे तिकडे, एक एक नंबर विषय खतरनाक आहे. आले आता मंदिर जवळ आलंय पुढचे. भावांनो, आता आम्ही पोचलोय आता मंदिरापाशी. एकदम असं एकदम लय भारी मंदिर आहे एकदम. बघा इकडं इकडं मोबाईल वगैरे जमा करायचेत. आता मोबाईल वगैरे इकडे जमा करतो पाठीमागच आणि आता दर्शन घेऊन येतो, मग व्हिडिओ परत स्टार्ट करतो. तर चलो. तर भावांनो, दर्शन वगैरे झालंय. आता माग मोबाईल ठेवला होता, तर त्यांचं कुपन घेतलं होतं, तिथं मोबाईल ठेवला होता, त्यामुळे आतमधलं शूट काय करताच नाही आला अजिबात. बघा मस्त वगैरे असा पाऊस वगैरे पडतोय आणि असं मस्त बालाजीचं मंदिर. गर्दी पण लय आहे. पावसाचं वातावरण असलं ना एक नंबर क्लायमेट आहे. आणि मूर्ती अशी अशी अतिशय एकदम अशी सुंदर आहे ना की मन प्रसन्न झालं एकदम, लय भारी एकदम. तर आता फोटो वगैरे काढतो आम्ही इथं आणि चलो आता पुढं बघू काय होतंय काय नाही ते. चलो.
மாயங்கள் செய்யும் மதுராவின் மன்னா, மாயங்கள் கொய்வாய் மலை வாழும் கண்ணா.
फोटो वगैरे काढून झाले आता मस्तपैकी. काय या ठिकाणी आहे ना मोबाईल आपण जमा केलता, इथं टोकन देतात, इथं टोकन देऊन मोबाईल जमा करायचा. इथं अलाउड नाही मोबाईल आतमध्ये. आणि इकडे चप्पल स्टँड वगैरे आहे बघा इथं, इथं चप्पल वगैरे जमा ठेवायची. तर आता चलो आता बघू पुढं काय होतंय काय नाही. आता भूक लागलेली आहे, आता पुढं जेवण करतो कुठंतरी. तर चलो. तर भावांनो, असं मस्त दर्शन वगैरे झालं, आता भूक लागलेली आहे. आता मस्त आम्ही आनंद घेतला लय पावसाचा. तिकडं एकदम क्लायमेट असं एकदम भारी आहे ना भावांनो. तुम्हाला फिरायला जायचं असेल ना तर टू व्हीलरवर जावा, असं एक नंबर वातावरण आहे आणि टू व्हीलरवरतीच मजा येते एक नंबर. पावसाचा आनंद घ्यायचा असेल तुम्हाला तर. त्यानंतर ना आता भूक लागलेली आहे. अगं इथं जेवायला आलोय खराच स्वाद हे सासवडमध्ये आहे. सासवडमध्ये आलोय आम्ही आता. आता वाजले तर 5 वाजले जवळजवळ. तर आता जेवतो, लय भूक लागली आहे. वय बोला तर लय भूक लागली माझ्यापेक्षा जास्त. तर आता जेवतो आणि आता चलो बघू आता पुढं काय होतंय काय नाही. चला. तर भावांनो, जेवण वगैरे झालं, एक नंबर जेवण होतं. व्हेज खाल्लं, काय नॉनव्हेज काय खाल्लं नाही आज, देवाला गेलो त्यामुळं. अगं हॉटेलला मस्त हॉटेल आहे एकदम. आधी पण एकदा आलतो आम्ही, आम्ही देवाला गेलतो ना, तुम्हाला ब्लॉग टाकला होता मागच्या वेळेस फॅमिली ट्रिप म्हणून, त्यावेळेस आम्ही याच हॉटेलला जेवलो होतो. त्यावेळेस विषय असा झाला होता, मोबाईल स्विच ऑफ झाला होता, त्यामुळं आज जेवणाचा व्हिडिओ घेताच नव्हता आला. तर आत्ता परत आलो त्या हॉटेलला मी. एक नंबर क्वालिटी आहे भावांनो. तुम्हाला कधी यायचं, सासवड रोडला आहे ते हॉटेल. सासवडचं ते कोर्ट आहे, कोर्टाच्या थोडं पुढं आलं आहे नारायणपूर रोडला, लगेच आहे हॉटेल आहे. नक्की आहे भावांनो. चला आता पुढं बघू काय होतंय काय नाही. भावांनो, आता जाता जाता आहे ना इथं रायबाचं ओपनिंग होतं सासवडमध्ये, थांबलो होतो पण ओपनिंगला आता लय उशीर होणार आहे. 7-8 वाजता ओपनिंगला. काय रायबाची शाखा आहे इथं, रायबाची शाखा झाली आहे. आता ओपनिंगला थांबायचं होतं पण पाऊस वगैरे लय लेट होणार मला घरी जाण्यासाठी, त्यामुळे नाही थांबलो. तर आता बघू आता काय होतंय पुढं, काय माहीत नाही, पण आता चलो बघू पुढं.
भावांनो, काय शाखा झाली आहे रायबाची इथं. आज ओपनिंग आहे. ओपनिंगला लय उशीर होईल. साऊंड वगैरे आलाय बघा, आक्या जाधवची. तर आता बघू, आता लेट होणार लय त्यामुळं. तर भावांनो, मग असे घरी आलतो, आवरलं वगैरे, तोंड हात पाय धुतलं, मस्त फ्रेश झालो. आता परत घरच्यांनी एक काम सांगितलंय, गावात जायचं, जरा काम आहे थोडंसं, ते काम करायचं आहे. तर आता भावांनो, ब्लॉग या ठिकाणी एंड करतो आणि तुम्हाला ब्लॉग आवडला का कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, कारण की पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आपल्या या चॅनलवर Rushikesh Rajpure. तर चलो, बाय बाय, ब्लॉग एंड करतो या ठिकाणी.